आताची पुण्यातून एक भीषण अपघाताची बातमी समोर येते. पुणे नाशिक महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. या घटनेमध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येते. नारायणगावजवळ हा अपघात आज सकाळी दहाच्या सुमारास झाला आहे. प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्स ॲटो गाडीला पाठीमागून टेम्पोने जोराची धडक दिली आहे. चेंडूप्रमाणे ही मॅक्स ॲटो पुढे फेकली गेली आहे. पुढं एक ब्रेक फेल झालेली एस टी रस्त्याच्या बाजूला उभी होती. त्याच एस टीवर जाऊन ही मॅक्स ॲटो आपटले. यात चार महिला, चार पुरुष आणि एका लहान बाळाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर इतर तीन जखमी आहेत. ही अपघाताची घटना नेमकी घडली कशी हे आपण जाणून घेऊया. या अपघातात मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संबंधित घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी धाव घेतली आहे. अपघातातील जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर मृतांमध्ये यात चार महिला, चार पुरुष आणि एका लहान बाळाचा देखील समावेश आहे. जखमी झालेल्यापैकी काहींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती देखील प्रशासनाकडून देण्यात आली आहे. यामुळे मृतांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार पुणे नाशिक महामार्गावरती एस टीच्या मागे मॅक्स ॲटो जात होती, तर तिच्या पाठीमागून एक टेम्पो प्रवास करत होता. टेम्पोने जोरात धडक दिल्याने मॅक्स ॲटो हा बसवर जाऊन आपटलाय. दोन्ही गाड्यांच्या मध्ये आल्याने मॅक्स ॲटोमधील प्रवासी हे गंभीर जखमी झाले आहेत, तर काहींचा दुर्दैवी मृत्यू सुद्धा झाला आहे. या घटनेने मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.